नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण महावितरण ब्लॉक क्रमांक अठ्ठावीस पाहत आहोत मित्रांनो आणि आपल्याला तीनशे पासष्ट दिवस मित्रांनो हे ब्लॉक बनवायचे आहेत. हे पाहू शकता, आज आमच्या कामाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता, आज आम्ही ग्राहकाला ग्रो ग्रीनसाठी माहिती देत आहोत आणि इमर्जन्सी लोड शेडिंग कशामुळे होते याबद्दलसुद्धा मित्रांनो आम्ही ग्राहकांना माहिती देण्यासाठी आज निघालो आहोत. आणि हे पाहू शकता, हे आमचे कमर्शियलचे ग्राहक आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, यांचं हे मीटर आहे. यांना पण आम्ही वीज बिल ग्रो ग्रीनसाठी नोंदणी करा हे सांगण्यासाठी आलो आहोत मित्रांनो. आणि इमर्जन्सी लोड शेडिंग कशामुळे घ्यावी लागते याची पण आम्ही माहिती यांना देत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो सर्व वीज ग्राहकांना सूचित करण्यात येते की मित्रांनो, सध्या विजेची मागणी आणि पुरवठा यात तफावत असल्यामुळे समतोल राखण्यासाठी सकाळी, दुपारी, संध्याकाळी वरिष्ठ कार्यालयातून सप्लाय बंद आणि चालू करण्याचे मित्रांनो आदेश आपल्याला मिळत आहेत. हे पाहू शकता, यांना पण ग्रो ग्रीनसाठी आम्ही नोंदणी करून घेतलेली आहे. त्यामुळे मित्रांनो नाईलाजाने महावितरण कर्मचाऱ्यांना इमर्जन्सी लोड शेडिंग घ्यावी लागते मित्रांनो. जर का इमर्जन्सी लोड शेडिंग नाही घेतली मित्रांनो, त्यामुळे सर्वच आमची यंत्रणा बंद पडते मित्रांनो. त्यामुळे आम्हाला नाईलाजाने वरिष्ठ कार्यालयाचे आदेश आदेशाला मानून आम्हाला इमर्जन्सी लोड शेडिंग मित्रांनो घ्यावी लागते मित्रांनो. हे पाहू शकता, ह्या पण ग्राहकांना आम्ही ग्रो ग्रीन ग्रोसाठी नोंदणी करून घेत आहोत. आणि ग्रो ग्रीनसाठी मित्रांनो जे फायदे आहेत तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे पाहू शकता, गो ग्रीनसाठी नोंदणी करा आणि प्रत्येक वीज बिलाला मित्रांनो दहा रुपये आपल्याला सूट मिळते मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो ग्रो ग्रीनचे फायदे आहेत. ग्राहकाला त्याच्या नोंदणीकृत ईमेलवर बिल मिळते मित्रांनो.
खूपच अशी ग्रो ग्रीन नोंदणी करण्यासाठी मित्रांनो आम्ही ग्राहकांना सांगत आहोत. आणि मित्रांनो, हे पाहू शकता, आपले वीज बिल वेळेवर आणि ऑनलाईन भरत जा मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारचा दंड लागणार नाही, असुविधा होणार नाही मित्रांनो. आणि हे पाहू शकता मित्रांनो, हे आम्ही आता सबस्टेशनमध्ये आलो आहोत मित्रांनो. तरी मित्रांनो, अजून एक वेळेस तुम्हाला एमर्जन्सी लोड सेटिंगबद्दल मित्रांनो थोडी माहिती सांगतो मित्रांनो. सध्या मित्रांनो, वीज ग्राहकाचा वीज पुरवठा आणि विजेची मागणी यात मित्रांनो तफावत असल्यामुळे समतोल राखण्यासाठी सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी वरिष्ठ कार्यालयातून सप्लाय बंद आणि चालू करण्याचे मित्रांनो आदेश येतात. त्यामुळे नाईलाजाने मित्रांनो आम्हाला तुमच्या गावाचा सप्लाय बंद करावा लागतो मित्रांनो. आणि असे जर आपण बंद नाही केलं तर मित्रांनो पूर्ण यंत्रणा बंद पडते. त्यामुळे मित्रांनो महावितरणचं खूप नुकसान होते मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला हे एमर्जन्सी लोड सेटिंग घ्यावी लागते. परंतु मित्रांनो, यामध्ये आमच्या कर्मचाऱ्याचा मित्रांनो कसल्याच प्रकारे कसल्याच प्रकारचा हे नसते मित्रांनो. कारण आमचे जे कर्मचारी आहेत ते ग्राहकांना अहोरात्र सप्लाय देण्यासाठी मित्रांनो तत्पर असतात. परंतु हे नाईलाजानं मित्रांनो आमचे लाईनमॅन, इंजिनियर, त्यानंतर ऑपरेटर यांचा काही दोष नसतो मित्रांनो. तरी ग्राहकांना विनंती आहे मित्रांनो, जरी एमर्जन्सी लोड सेटिंग आली तरी पण तुम्ही महा महावितरण कंपनीस सहकार्य मित करा मित्रांनो. कारण मित्रांनो जाणून बुजून ग्राहकाला महावितरण बंद ठेवत नाही मित्रांनो. कारण का जितके वेळ ग्राहक बंद राहील तितके वेळ मित्रांनो आमचाच महसूल बुडतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही हे मनातली आधी गलतफहमी काढा. कारण एमर्सन एमर्जन्सी जे लोड सेटिंग आहे मित्रांनो, ही पूर्ण यंत्रणा पूर्ण महाराष्ट्रामध्येच लागू आहे मित्रांनो. कारण एमर्जन्सी लोड सेटिंग जर नाही घेतली तर मित्रांनो पूर्ण आमचे संच बंद पडतात मित्रांनो. त्यामुळे हे एमर्जन्सी लोड सेटिंग आम्हाला घ्यावंच लागते मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने मित्रांनो हे आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता, हे आम्ही आता फीडर बंद केलेलं आहे, बंद करून आम्ही चालू करून दिलेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता. आणि हे आमचे पॅनल बोर्ड आहेत यार्डमधील.
येथून पूर्ण फीडर मित्रांनो ऑपरेट होतात मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पूर्ण ऑपरेट होतात. हे पाहू शकता, हे आमचे सर्वच फीडर आहेत मित्रांनो. तरी पण मित्रांनो, अजून एक वेळेस तुम्हाला एमर्जन्सी लोड शेडिंग जे आहे मित्रांनो, कृपया करून महावितरणच्या कर्मचाऱ्याला दोषी ठरू नका मित्रांनो. कारण एमर्जन्सी लोड शेडिंग नाही घेतले तर पूर्ण महाराष्ट्रामधले संच बंद पडतात मित्रांनो. त्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव एमर्जन्सी लोड शेडिंग वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानुसार घ्यावाच लागते मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, महावितरण कंपनीला तुम्ही सहकार्य करा मित्रांनो. हे पाहू शकता, हे आमचे मीटर बोर्ड आहेत. हे पाहू शकता अशा पद्धतीने. आणि सर्व सन्माननीय ग्राहकांना सांगू इच्छितो मित्रांनो, महावितरण ग्रो ग्रीनसाठी आत्ताच नोंदणी करा मित्रांनो. आणि यामध्ये प्रत्येक वीज बिलामागे दहा रुपये सूट मिळवा. ही महावितरणची एक स्कीम आहे मित्रांनो. ग्रो ग्रीनसाठी नोंदणी करा मित्रांनो. आणि तुम्हाला ग्राहकाच्या त्यांच्या नोंदणीकृत ईमेलवर बिल मिळते मित्रांनो तुम्हाला. याचा अजून हाही एक फायदा आहे मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने हे आमचे सबस्टेशन आहे मित्रांनो. हे पाहू शकता. सध्या मित्रांनो पाऊस एकदम थांबल्यामुळे लोडसुद्धा वाढलेला आहे मित्रांनो. त्यामुळे महावितरण कंपनीला मित्रांनो सहकार्य करा मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने हे आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.